आव्हाने येथील साई गणेश किराणा दुकान जळीत प्रकरणातील दोन आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. शेवगाव तालुक्यातील आव्हाने येथील साई गणेश किराणा दुकान जळीत प्रकरणातील दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली असून एक आरोपी अद्याप फरार आहे. या कारवाईमुळे परिसरात समाधान व्यक्त होत आहे. सदर घटना एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री घडली होती. तीन अनोळखी इसमांनी दुकान नष्ट करण्याच्या उद्देशाने पेट्रोल सदृश ज्वलनशील पदार्थ दुकानाच्या शटरवर ओतून दुकानाला आग लावली होती. या आगीत दुकानाचे मोठे नुकसान झाले. घटनेबाबत राहुल सीताराम कोळघे यांनी शेवगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे सात दोन हजार पंचवीस अंतर्गत कलम तीनशे सव्वीस छ तीनशे पंच्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हा शाखेचे पोनी किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आले होते. गुप्त माहितीच्या आधारे तीस ऑक्टोबर रोजी तपोवन रोड, अहिल्यानगर येथे सापळा रचून पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले. त्यांची नावे निलेश शिवाजी नेहुल, राहणार आव्हाने आणि बवाज उर्फ गौरव सॅमसन उजागरे, राहणार बुरुडगाव अशी आहेत. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांचा तिसरा साथीदार अभिषेक बाळासाहेब साळवे, राहणार बुरुडगाव हा फरार असल्याचे समोर आले आहे. दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी शेवगाव पोलीस ठाण्यात हस्तांतरित करण्यात आले असून पुढील तपास पो उपनी रामहरी खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर आणि शेवगाव पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने केली. इंडिया सुपर न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी इम्रान शेख.